साठ वर्ष पूर्ण झाली आहेत का? मग तुमच्यासाठी एक खास ओळखपत्र आहे, जे तुमचे आयुष्य अधिक सोपे आणि सन्माननीय करेल. ज्येष्ठ नागरिक कार्ड दोन हजार सव्वीस. चला जाणून घेऊया अर्ज कसा करायचा, कोण पात्र आहे आणि कोणते फायदे मिळतात. ज्येष्ठ नागरिक कार्ड म्हणजे काय? हे साठ वर्षावरील भारतीय नागरिकासाठी अधिकृत ओळखपत्र आहे. सरकारी दप्तर, हॉस्पिटल, बँका आणि सार्वजनिक सेवामध्ये वयाचा पुरावा म्हणून वापरले जाते. आधार किंवा पॅन कार्डची जागा घेत नाही, पण वयाशी संबंधित लाभ घेण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. पात्रता: अर्जदार भारतीय नागरिक असावा. वय किमान साठ वर्ष झालेले असावे. उत्पन्नाची कोणतीही मर्यादा नाही. निवृत्त कर्मचारी, व्यावसायिक किंवा कुटुंबावर अवलंबून असलेले सर्व अर्ज करू शकतात. आवश्यक कागदपत्रे: वयाचा पुरावा, आधार किंवा जन्म प्रमाणपत्र, ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा, पासपोर्ट आकाराचा फोटो. अर्ज प्रक्रिया: ऑनलाईन. राज्य समाज कल्याण विभागाच्या वेबसाईटवर फॉर्म भरून कागदपत्रे अपलोड करून अर्ज करता येतो. मंजुरीनंतर कार्ड पोस्टाने किंवा डिजिटल स्वरूपात मिळते. ऑफलाईन. महानगरपालिका, तहसील किंवा सेवा केंद्रात जाऊन अर्ज करता येतो. कर्मचारी फॉर्म भरण्यात मदत करतात. मिळणारे फायदे: प्रवास, राज्य परिवहन बसमध्ये सवलत, आरक्षित जागा, प्राधान्य प्रवेश. आरोग्य, सरकारी रुग्णालयामध्ये प्राधान्य उपचार, तपासणी व औषधावर सवलत. आर्थिक, बँक एफ डीवर जास्त व्याजदर, विशेष बचत योजना, पेन्शन सेवा. कर सवलती, काही राज्यामध्ये कर सवलती उपलब्ध. महत्त्व: हे कार्ड केवळ सवलतीसाठी नाही, तर ज्येष्ठांना आदर, ओळख आणि सन्मान देणारे दस्तऐवज आहे. सरकारी प्रक्रियेमध्ये वेळ आणि कागदपत्राची गुंतागुंत कमी होते. ज्येष्ठ नागरिक कार्ड दोन हजार सव्वीस हे प्रत्येक साठ वर्षावरील व्यक्तीसाठी आवश्यक आहे. आजच अर्ज करा आणि प्रवास, आरोग्य व आर्थिक लाभाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ नक्की पहा.